तुम्हाला सर्वांना गुढीपाडव्याच्या शुभेच्छा देतो आहे नवीन वर्षाची सुरुवात चांगली दणक्यात झाले आणि वरुण तू उल्लेख करेपर्यंत मला लक्षातच नव्हतं मी पण आमदार आहे आणि हक्काने मी सांगेन किंवा अभिमानाने सांगेन की आपल्याला आपला हक्काचा एक काम करणारा तुम्ही निवडून दिलेला आमदार मिळाला याचा आपल्याला सर्वांना अभिमान वाटला पाहिजे तसं वांद्रे पूर्व म्हटल्यानंतर आपलाच इलाका आहे आणि इलाका आपला म्हटल्यानंतर काम सुद्धा तसं दणक्यात पाहिजे मला मनापासून समाधान वाटलं आता सुद्धा कुठलं गौतम नगर म्हणजे पहिल्या ऑफिसच्या कार्यालयाच्या सुरुवातीलाच लोक येऊन आशीर्वाद देत आहेत असं चित्र फार दुर्मिळ दिसत आणि वरुण ही सगळी लोक आहेत ही आपली आहेत फार पूर्वीपासून आपण म्हणजे मी लहानपणापासून यांना बघतोय अनिल पण इकडेच लहानचा मोठा झालेला आहे ही सगळी आपली हक्काची लोक आहेत ह्यांचे आशीर्वाद हे आपलं बळ आहे त्यांच्या विश्वासानं कुठे तडा तू जाऊ देणार नाही खात्री आहे तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि नवीन वर्ष सुरू झालेलं आहे गुढी कुठे उभारायची तुम्हाला कल्पना आहे त्या कामाला आपण सुरुवात करूया सर्वांना शुभेच्छा जय हिंद जय महाराष्ट्र